नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या टॉप पाच ॲग्री हेडलाईन्स. रावसाहेब भागडे यांच्याकडे कृषी आयुक्त पदाचा अतिरिक्त कार्यभार. खरिपाच्या तोंडावर घरात ठेवलेले सोयाबीन आले बाजारपेठेत. पाच जिल्हे वगळता राज्यात वादळी पावसाचा येलो अलर्ट. शेतात वीज पडण्याची शक्यता आता मोबाईलवरच कळणार. आणि देशात यावर्षी एकूण तीन हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट बावन्न लाख टन अन्नधान्य उत्पादनाचा अंदाज. आता बातम्या विस्तारानं. दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर प्रवीण गेडाम यांची कृषी आयुक्त पदावरून तडकाफडकी बदली करण्यात आली. त्यानंतर दोन दिवस कृषी आयुक्त पदाची जागा रिक्त ठेवली गेली. कृषी आयुक्त यांची तडकाफडकी बदली केल्यामुळे ऐन खरिपात कृषी विभाग वाऱ्यावर सोडण्यात आल्याची टीका होत होती. म्हणून या पदाचा तात्पुरता कार्यभार हा भागडे यांच्याकडे देण्याचे आदेश राज्य शासनाद्वारे देण्यात आले आहेत. रावसाहेब भागडे हे शेतकरी कुटुंबातील असून मूळचे महसूल खात्याच्या सेवेतील आहेत. खरीप हंगामाच्या तोंडावर सोयाबीनला चांगला भाव मिळेल या आशेने तीन महिन्यांपूर्वी घरात ठेवलेले सोयाबीन काही शेतकऱ्यांनी आठवडी बाजाराच्या दिवशी बाजारात विक्रीस आणले होते. बाजारात सोयाबीनला चार हजार चारशे रुपयाचा भाव मिळाला. सोयाबीन चांगले असतानाही मनाजोगा भाव न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांमधून नाराजी व्यक्त होत आहे. खरीप हंगामाच्या तोंडावर आठवडी बाजार चांगला भरेल असे वाटले होते, परंतु वाढते ऊन लक्षात घेता बाजार साधारण भरला होता. काही शेतकऱ्यांनी भाव मिळेल या आशेने तीन महिन्यांपूर्वी घरात ठेवलेले सोयाबीन विक्रीसाठी आणले होते. सोयाबीन विक्रीतून आलेले पैसे बियाणे, खत व इतर शेतीविषयक साहित्य घेण्यासाठी कामी येतील या आशेने शेतकऱ्यांनी सोयाबीन विक्रीस बाजारात आणले होते. राज्यात उकाड्यासह उन्हाच्या चटक्यापासून दिलासा मिळणार असून आज बहुतांश राज्यात मुसळधार पावसाची हजेरी राहणार असल्याचे हवामान विभागाने वर्तवले. राज्यात मान्सूनला पोषक वातावरण तयार झाले असून मान्सून अरबी समुद्राच्या मध्यभागात सक्रिय असल्याचे हवामान विभागाने सांगितले. दरम्यान आज राज्यात तळकोकणासह बहुतांश ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता आहे. धुळे, नंदुरबार, जळगाव, मुंबई व पालघर हे जिल्हे वगळता हवामान विभागाने उर्वरित राज्याला पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. राज्यात आता खरीप पेरण्या जवळ आल्या आहेत. मान्सूनला देशात सुरुवात झाली असून अनेक भागात वीज पडून शेतकऱ्यांचा मृत्यू होत असल्याचे वृत्त दरवर्षी कानावर पडत असते. भारतात दरवर्षी दोन हजाराहून अधिक मृत्यू वीज पडून होतात. खरीप पेरण्यांच्या दरम्यान शेतकऱ्यांना आपल्या शेताच्या चाळीस किलोमीटर अंतरात वीज पडू शकते का, हे आता शासनाच्या दामिनी या मोबाईल ॲपमधून शेतकऱ्यांना कळू शकणार आहे. भारत सरकारच्या पृथ्वी विज्ञान मंत्रालयाअंतर्गत असणाऱ्या भारतीय उष्णकटिबंधीय हवामान संस्था पुणे यांच्यामार्फत हे ॲप विकसित करण्यात आले आहे. प्ले स्टोअरवरून दामिनी हे ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर विजेची प्राथमिक माहिती मिळण्यास शेतकऱ्यांना त्याची निश्चितच मदत होईल.
केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाने वर्ष दोन हजार तेवीस चोवीससाठी प्रमुख कृषी उत्पादनाचा अंदाज जाहीर केला आहे. देशात यावर्षी एकूण तीन हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट बावन्न लाख टन अन्नधान्य उत्पादनाचा अंदाज आहे. गेल्या कृषी वर्षापासून उन्हाळी हंगाम रब्बी हंगामापासून विलग करण्यात आला असून तो तिसऱ्या आगाऊ अंदाजामध्ये समाविष्ट करण्यात आला आहे. प्रामुख्याने राज्य कृषी सांख्यिकी अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारावर हा अंदाज तयार करण्यात आला आहे. हा अंदाज तयार करताना वातावरणाची स्थिती, पूर्वीचे कल, दरातील चढउतार, बाजार समित्यांमध्ये कृषी उत्पादनाची आवक इत्यादी घटक देखील विचारात घेण्यात आले आहेत. आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.